मित्रांनो नमस्कार. वाहतुकीची शिस्त सुनिश्चित करण्यासाठी आणि रस्त्यावरचे अपघात कमी करण्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येतं. यावर्षी सुद्धा 36वा रस्ता सुरक्षा अभियान आपण 1 जानेवारी ते 31 जानेवारी या दरम्यान राबवतोय. यामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या या छान नगरीमध्ये आपण एक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या रॅलीसाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपले पोलीस इन्स्पेक्टर पवार साहेब, त्याचबरोबर आमचे मोटरवाहन निरीक्षक भालेकर साहेब, तांगडे साहेब, मकरे साहेब आणि या ठिकाणी विशेष करून आवर्जून उपस्थित असणारे दौंड रिक्षा महासंघाचे उपाध्यक्ष माननीय जावेद सय्यद साहेब, उत्तम लोंढे साहेब, राजेश बोरुडे साहेब, बाळासाहेब कोरी साहेब तसेच इतर पदाधिकारी, त्याचबरोबर इतर रिक्षा संघटनांचे सुद्धा जे काही पदाधिकारी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत ते सर्व आणि या पंचक्रोशीतील उपस्थित असणारे सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, सहज आपल्याला आता मोबाईल आपल्याकडे सर्वांच्याकडे असतो, स्मार्टफोन आहे. आपल्याला ज्यावेळेस फावला वेळ मिळतो त्यावेळेस आपण यूट्यूब बघतो किंवा रील्स बघतो. अशीच एक रील बघताना मला मागच्या आठवड्यामध्ये एक मोटिवेशनल स्पीकर आहेत गणेश शिंदे म्हणून, त्यांची एक रील बघितली. त्या रीलचा मजेदार अर्थ होता की आपलं आयुष्य खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे, जीवनामध्ये खूप समस्या आहेत, त्रास आहेत, अडचणी आहेत, पण तरी सुद्धा आपलं जीवन खूप सुंदर आहे. असं म्हणलं जातं की पुराण काळातून 84 लक्ष कोटी योनीमधून ज्यावेळेस आत्मा आपला प्रवास करतो, जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यामधून बाहेर पडतो, त्यावेळेस जाऊन त्याला माणसाचा जन्म मिळतो. आणि हा एवढा अनमोल असा महत्वाचा मानवी जन्म माणसाच्या हातात असताना आपण रस्त्यावर ज्यावेळेस गाडी चालवतो त्यावेळेस त्या जीवाची काळजी घेतो का?
ए टू झेड मोटर ड्रायव्हिंग स्कूल तर्फे आज दौंड शहरामध्ये रॅली काढून जनजागृती करण्यात आली होती. नेमकी ही जनजागृती कशासाठी करण्यात आली होती?
नमस्कार, मी ए टू झेड मोटर ड्रायव्हिंग स्कूलचा मालक सलीम शेख. आज राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहानिमित्त दौंड येथे आपण रॅलीचं आयोजन केलं होतं. त्यासाठी आपले बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बारामती येथील श्री सुरेंद्र निकम साहेब व आपले दौंड भालेकर साहेब हे सर्व उपस्थित होते व दौंडचे PI पण उपस्थित होते व त्यासाठी आपण दौंडच्या सर्व संघटनेना बोलवलं होतं. रिक्षा संघटनेला, सर्व रिक्षा संघटनेने त्यात सहभाग घेतला व आम्ही गोल राऊंड ते ST depot या ठिकाणी रॅली काढून जनजागृतीचे कार्यक्रम केले की रस्ता सुरक्षा सप्ताह असल्यामुळं लोकांना आम्ही प्रबोधन केले की रस्त्यावर गाडी चालवताना काय काय नियमांचे पालन करायला पाहिजे, गाडी चालवताना आपण काय काय केलं पाहिजे, हे सगळी माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवली. तरी तिथं डेपोमध्ये गेल्यानंतर सर्व रिक्षा चालकांना व तिथं जमा झालेल्या लायसन काढायला आलेल्या लोकांना साहेबांनी प्रबोधन केले की वाहन चालवताना रस्त्याचे नियम पाळावे, लायसन काढावे, 18 वर्षाखालील मुलांना गाडी देऊ नये आईबापांनी, त्यांच्या आईवडिलांनी. सदर आरसे, गाड्यांना आरसे पाहिजे टू व्हीलरला, प्लस आपल्या ह्यांना कागदपत्र गाडीचे सर्व गाडीत ठेवा तुम्ही, लायसन ठेवा शेजारी, हेल्मेटचा वापर करा, सीट बेल्ट लावा, मोबाईलवर बोलू नका. अशा बऱ्याच काही गोष्टी साहेबांनी या कार्यक्रमातून लोकांना आवाहन केले आहे. तरी कार्यक्रमामध्ये एक शपथसुद्धा रस्ता सुरक्षा सप्ताहाची शपथ घेण्यात आली, तीसुद्धा शपथ सगळ्यांना साहेबांनी हे केली. तरी साहेबांनी बरेच काही कार्यक्रम अजून आयोजन केलेले आहे, ते तुम्हाला आम्ही करूच ते काय कार्यक्रम. व सर्व जे सहभागी झाले रिक्षा संघटना पूर्ण दौंडच्या व साहेब यांचा आम्ही सर्वांचा व सर्व ड्रायव्हिंग स्कूल जेवढे उपस्थित होते सगळ्यांचा आम्ही धन्यवाद करतो व ज्यांनी आमच्या कार्यक्रमाला सहभाग घेतला त्यांचा आम्ही धन्यवाद करतो.